माझ्यामुळे भाजपचा उमेदवार जिंकेल म्हणून युद्धातून बाहेर पडतोय. Solapur Lok Sabha मतदारसंघात नाट्यमय घडामोडी घडत आहेत. अर्ज प्रक्रिया छाननीनंतर सोमवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची मुदत होती. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास वंचिताच्या राहुल गायकवाड यांनी निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडत अर्ज मागे घेतला आहे. राहुल गायकवाड यांनी एक व्हिडिओद्वारे भावनिक संदेश दिला आहे. मी पंधरा दिवसात इथलं वातावरण पाहिलं. इथं प्रत्येकजण स्वार्थासाठी लढत आहे. मला बंदूक तर दिली, मात्र गोळ्या दिल्या नाहीत. चेहऱ्यासारख्या गोळ्या दिल्या आहेत. मला बाबासाहेबांचं स्वप्न वाचवायचे होतं, त्यामुळे भाजपचा उमेदवार जिंकेल, भाजपच्या उमेदवाराला जिंकण्यासाठी मला कारणीभूत व्हायचे नाही, असा भावनिक व्हिडिओ तयार करून राहुल गायकवाड यांनी सोशल मीडियावर अपलोड केला आहे. Solapur Lok Sabha मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राहुल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. राहुल गायकवाड यांचा अर्ज देखील पात्र ठरला होता, पण त्यांनी सोमवारी दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन अर्ज परत घेतला आहे. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीतून वंचिताने माघार घेतली आहे. त्यामुळे आता महायुतीतील उमेदवार ram satpute यांच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार praniti shinde यांचा थेट सामना पाहायला मिळणार आहे. वंचित उमेदवार राहुल गायकवाड यांनी अर्ज माघारी घेतल्यानंतर अतिशय भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. मी पंधरा दिवसापासून पाहत होतो, इथं तर स्वार्थासाठी लढत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारताला तडे जात आहेत. माझ्या उमेदवारीमुळे कुठेतरी भाजपचा फायदा होईल आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार संसदेत जाईल, भाजपच्या उमेदवाराचा विजय होईल आणि मी कारणीभूत ठरेन, म्हणून मी Solapur Lok Sabha निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेत आहे, असा भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. वंचित आणि महाविकास आघाडीच्या तसेच महायुती या तिन्ही उमेदवारांमध्ये तिरंगी फाईट होईल अशी शक्यता होती, पण वंचिताच्या उमेदवाराने माघार घेतल्याने निवडणुकीचा नवीन ट्विस्ट आला आहे. वंचितची माघार कोणासाठी फायद्याची ठरणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. ram satpute आणि praniti shinde अशी दुहेरी फाईट होणार आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.